नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपिला या कंपनीच्या लिक्विड Booster Liv या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या Booster Liv औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या औषधाचे आपल्याला कुठले फायदे पाहायला मिळतात, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला या लिक्विड Booster Liv मध्ये कुठले घटक दिलेले आहेत. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला calcium lactate, ferrous gluconate, ferrous chloride, nicotinic acid, D panthenol, yeast culture, त्यासोबतच सिलिमरिन दिलेले आहे, लिव्हर फ्रॅक्शन टू दिलेले आहे आणि इतरही यामध्ये आणखी आपल्याला घटक त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण या लिक्विड Booster Livचा वापर आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्याला कुठले फायदे होतात ते आता आपण माहिती घेऊया. मित्रांनो, आपण या लिक्विड Booster Liv या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना लिव्हर संबंधित कुठल्याही प्रकारच्या समस्या आलेल्या असतील तर त्या ठिकाणी आपण या औषधाचा वापर करू शकतो. आपल्या पशूंमध्ये त्यांच्या लिव्हरचे कार्य सुधारण्यासाठी या औषधाचा खूप चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या पशूंमध्ये त्यांना जर लिव्हर संबंधित कुठलाही आजार असेल तर तो ठीक करण्यासाठी आपण या औषधाचा वापर करू शकतो. आपल्या पशूंच्या लिव्हरला हेल्दी ठेवण्यासाठी आपण या लिक्विड Booster Livचा आपल्या पशूंमध्ये वापर करू शकतो. तसेच मित्रांनो, आपण या लिक्विड Booster Liv औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी देखील करू शकतो. आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा आजार झालेला असेल, त्यानंतर आपल्या पशूंमध्ये चारा खाण्याचे जे काही प्रमाण आहे तर ते कमी झालेले असते, तर अशा स्थितीमध्ये सुद्धा आपण या लिक्विड Booster Livचा त्या ठिकाणी वापर केला तर आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी नक्कीच चांगले फायदे हे पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना पचनासंबंधित कुठल्याही प्रकारचा आजार असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड Booster Livचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांना त्यांचे पचन सुधारण्यासाठी त्या ठिकाणी करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड Booster Liv या औषधाचा वापर आपल्या पशूंच्या शरीरावरती जर त्यांना कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आलेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. यामध्ये वातावरण बदलामुळे आलेला स्ट्रेस असेल किंवा आपण आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचे व्हॅक्सिनेशन केलेले असेल किंवा आपल्या पशूंमध्ये जर ते जास्त काळापासून आजारी असतील त्यामुळे आलेला स्ट्रेस असेल तर अशा सर्व स्थितीमध्ये आपण या लिक्विड Booster Livचा त्या ठिकाणी वापर केला तर आपल्याला आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला स्ट्रेस कमी करण्यासाठी निश्चितच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड Booster Livचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील करू शकतो. मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढते, त्यामुळे आपले जे पशु आहेत ते सहसा आजारांना बळी पडत नाहीत. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड Booster Livचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्यांच्या शरीरामध्ये त्यांना रक्ताची कमतरता जाणवत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये जर त्यांना हेपॅटायटिस, जॉइंडिस किंवा लिव्हर सिंड्रोम सारख्या कुठल्याही समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी देखील या लिक्विड Booster Livचा खूप महत्त्वाचा फायदा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड Booster Livचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या प्रमाणामध्ये करण्यासाठी करू शकतो. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही कारणास्तव त्यांचे वजन कमी झालेले असेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड Booster Livचा जर वापर केला तर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या वजनाची वाढ नक्कीच खूप चांगल्या प्रमाणामध्ये झालेली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्या शेळ्या असतील, मेंढ्या असतील, आपले बोकड असतील किंवा आपल्या कालवडी असतील यांच्यामध्ये त्यांची वाढ करण्यासाठी देखील या औषधाचे खूपच सुंदर रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड Booster Livचा वापर आपल्या जर पोल्ट्रीमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या कोंबड्यांमध्ये त्यांच्या अंड्याचे जे काही प्रोडक्शन आहे तर ते सुधारण्यासाठी देखील या औषधाचा खूप चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. तसेच आपल्या कोंबड्यांमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आलेला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण करू शकतो. आपण आपल्या कोंबड्यांमध्ये कुठल्याही प्रकारचे व्हॅक्सिन दिलेले असेल तर त्यानंतर सुद्धा आपण या लिक्विड Booster Livचा त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड Booster Liv या औषधाचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांना ज्यावेळेस ॲनोरेक्झियाच्या समस्या येतात तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकतो. मित्रांनो, ॲनोरेक्झिया म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांची जी काही भूक आहे तर ती कमी होणे किंवा भूक मंदावणे किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांची चारा वगैरे खाण्याची जी काही इच्छा असेल तर ती नसणे, याला आपण ॲनोरेक्झिया असे म्हणतो. तर या स्थितीमध्ये सुद्धा आपण या लिक्विड Booster Livचा आपल्या पशूंमध्ये वापर केला तर मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी, त्यांना चारा खाण्यासाठी आपल्या पशूंमध्ये या लिक्विड Booster Livचे अतिशय चांगले फायदे आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळतात. तसंच मित्रांनो, आपण या लिक्विड Booster Livचा वापर आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरावरती आलेला स्ट्रेस असेल किंवा त्यांच्यामध्ये चारा कमी खाण्याचे प्रमाण असेल त्यामुळे आपल्या पशूंमध्ये दुधाचे उत्पादन त्या ठिकाणी कमी झालेले असते, तर अशा स्थितीमध्ये सुद्धा आपण या लिक्विड Booster Livचा आपल्या पशूंमध्ये जर वापर केला तर आपल्याला निश्चितच चांगले फायदे या औषधाच्या माध्यमातून पाहायला मिळतात. यामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढलेली पाहायला मिळते, त्यांचे दुधाचे उत्पादन चांगल्या प्रमाणामध्ये वाढ वाढलेले आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारचे प्रोटोझोल इन्फेक्शन झालेले असेल तर त्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांच्या रक्ताची कमतरता त्या ठिकाणी आलेली असते, तर अशा पशूंमध्ये सुद्धा आपण या लिक्विड Booster Livचा त्या ठिकाणी वापर केला तर या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी सोबतच त्यांच्या शरीरामध्ये आलेली जी काही रक्ताची कमतरता आहे तर ती भरून काढण्यासाठी देखील आपल्याला खूप चांगले फायदे या लिक्विड Booster Livचे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड Booster Livचा वापर आपल्या पशूंमध्ये आपण ज्यावेळेस त्यांचे डिवॉर्मिंग करतो तर त्यानंतर एक लिव्हर टॉनिक म्हणून देखील आपण या लिक्विड Booster Livचा वापर त्यांच्यामध्ये जर केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये आपल्याला खूप सुंदर रिझल्ट या लिक्विड Booster Livचे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण या लिक्विड Booster Liv या औषधाचा वापर आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपली दूध देणारे पशु असतील, आपले गाभण पशु असतील, आपले ताजे व्यायलेले पशु असतील किंवा आपले लहान पशु असतील, तर या सर्व पशूंमध्ये लिक्विड Booster Liv हे अगदीच सेफ आहे. या औषधाचे आपल्याला त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट हे पाहायला मिळत नाही. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड Booster Livचा अवश्य त्या ठिकाणी वापर करून पहा. आपल्याला खूपच चांगले फायदे या लिक्विडच्या माध्यमातून आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण या लिक्विड Booster Livच्या जर त्या ठिकाणी डोसबद्दल सांगायचे झाले तर यामध्ये मित्रांनो आपण आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा आपल्या घोड्यांमध्ये या लिक्विड Booster Livचा त्या ठिकाणी वापर करणार असाल तर यामध्ये मित्रांनो आपण आपल्या या मोठ्या पशूंमध्ये शंभर मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. तसेच मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर आपल्या कालवडी असतील, रेडी असतील किंवा आपल्या शेळ्या मेंढ्या असतील तर त्यांच्यामध्ये साधारणतः वीस ते तीस मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या औषधाचा जर त्या ठिकाणी वापर केला तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला खूप सुंदर रिझल्ट हे पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, आपण जर आपल्या पोल्ट्रीमध्ये या लिक्विडचा त्या ठिकाणी वापर करणार असाल तर त्यामध्ये आपण दहा मिली ते पन्नास मिली याच्या प्रमाणामध्ये प्रत्येक शंभर पिल्लांसाठी या लिक्विड Booster Livचा आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड Booster Liv या औषधाची माहिती घेतलेली आहे. या औषधाचा वापर आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे, कुठे करायला पाहिजे, या औषधाचा डोस किती द्यायला पाहिजे. मित्रांनो, आपण या औषधाचा आपल्या पशूंमध्ये नक्की त्या ठिकाणी वापर करून पहा. आपल्याला नक्कीच या औषधाचे चांगले असे फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.